तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमचं जर आत्ताच लग्न झालेलं असेल, नुकतंच लग्न झालेलं असेल किंवा तुम्हाला आता लग्न करायचं असेल तर या व्हिडिओमध्ये ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत तर त्या तुमच्यासाठी खूपच महत्त्वाच्या ठरणार आहेत. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. मित्रांनो, या लग्न करण्याच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला प्लॅनिंग खूप महत्त्वाचे असते. हा मित्रांनो, मी प्रोसेसच म्हणेल, कारण ही प्रोसेस एक पद्धतीची असते जी दोन परिवारामध्ये परिवाराला बांधून घेण्याची एक प्रक्रिया असते, ही प्रोसेस असते. तर या प्रोसेसमध्ये आपल्याला प्लॅनिंगची खूप गरज असते. तर तुम्ही म्हणाल प्लॅनिंगची का गरज आहे मला? तर मित्रांनो, प्रत्येकजण सोन्याचा चमचा घेऊन बाहेर आलेला नसतो, सोन्याचा चमचा घेऊन त्यांनी जगात पाऊल ठेवलेला नसतो. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अडचणी असतात, प्रत्येकाचा वेगवेगळा परिवार आहे, प्रत्येकाची वेगवेगळी परिस्थिती असते. या परिस्थितीनुसार त्यांच्या काही गोष्टी असतील. काही लोकांना प्लॅनिंगची गरज नसेल, त्यांनी वडील वडिलांनी पैसा कमवून ठेवलेला असेल, त्यांची त्यांच्या काही घरगुती जमिनी असतील, परिवार असेल किंवा घर असेल, हे सगळं त्यांनी कमवून ठेवलेलं असेल. पण जर तुमच्याकडे काही नसेल तर तुम्हाला प्लॅनिंगची खूप गर गरज आहे. आणि ही प्लॅनिंग केल्याशिवाय तुम्ही जर लग्न करताय तर तुम्हाला पुढे येणाऱ्या अडचणींना सामोरे जाणं हे साहजिकच आहे. तर मित्रांनो, या अडचणी म्हणजे काय की लग्न केल्यानंतर कोणकोणत्या अडचणी येतात, तुम्हाला कोणकोणत्या अडचणींना सामोरे जावं लागतं. तर मित्रांनो, तुम्ही लग्न करताय म्हणजे एक जबाबदारी स्वीकारताय, एक वेगळ्या परिवारातली मुलगी तुमच्या घरामध्ये येते, तुमच्यावरती ती एक वेगळी जबाबदारी येऊन थापते आणि त्या जबाबदारीला पार पाडणं हे तुमचं काम आहे, तुमचं कर्तव्य बनतं. इथून पुढे तुमची ही अर्धांगिनी अर्धांगिनीच होणार आहे आणि हे तुमचं जे अंग आहे, वेगळं अंग नाही आहे, हे तुमचंच अंग आहे. हे तुमचं अंग तुम्हाला स्वीकारणं किंवा तुम्ही त्याची जबाबदारी पार पाडणं हे तुमचं कर्तव्यच म्हणावं लागेल. आणि मित्रांनो, ही वेगळ्या घरातून आलेली एक मुलगी असते, एक व्यक्ती असते, तर त्या व्यक्तीचे विचारही वेगवेगळे असतात. तर त्या विचारांना पटवून घेणं हे तुमचं काम आहे. किंवा जरी काही दिवसानंतर पटले किंवा काही दिवसानंतर एक वर्ष तरी किमान तुमच्यामध्ये भांडणं ही होतच असणार आहेत आणि ही भांडणं ही तुमच्या परिवाराला एकजूट करण्यामध्ये मदत करतात. प्रत्येकजण निगेटिव्ह घेत असेल. मीही स्वतः मी दोन हजार वीसमध्ये लग्न केलं आणि या दोन हजार वीस नंतर तीन वर्ष कंप्लीट माझ्या आईमध्ये आणि माझ्या बायकोमध्ये भांडणं चालू होती, माझ्यामध्ये आणि माझ्या बायकोमध्ये भांडणं चालू होती. काही ना काही क्षुल्लक कारणावरून भांडणं चालू होत चालू असतात आणि यानंतर हे प्रेमाचं जे अंकुर असतं ते फुलायला चालू होतं. आता मित्रांनो, तुम्ही प्लॅनिंग काय करणार? तर मित्रांनो, तुम्ही लग्नाअगोदर तुम्हाला हे ठरवायचं आहे की तुमच्याकडे मुबलक पैसा आहे का नाही.
तुम्ही जर पैसे कमवून जर ठेवले नसतील, सेविंग जर नसतील तुमच्या, तर तुम्ही येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमच्यावरती जबाबदारी पडते आणि जबाबदारीमधून काही अडचणी लाग अडचणी येतात. या अडचणींना सामोरे जाण्यासाठी आपल्याला पैसा लागतो. जर तुमच्याकडे पैसाच नसेल तर तुम्ही भांडणं हे तुमच्यामध्ये होणारच आहेत आणि ही भांडणं तुमच्या पुढे जाऊन डिवोर्सपर्यंत जातात किंवा शेवटपर्यंत जातात आणि ते तुम्हाला अवघड होत असतं. मित्रांनो, दुसरं म्हणजे तुमच्याकडं पक्की नोकरी असणं खूप गरजेचं आहे. जरी तुमच्याकडे पक्की नोकरी नसेल तरी तुम्हाला ही एक गॅरंटी असायला हवी की जरी मी जरी एक नोकरी सोडली तर दुसरी नोकरी मिळवण्यासाठी मला इतकी उलाढाल करावी नाही लागणार, मी इतकं कष्ट करावे ला नाही लागणार, मला सहजासहजी ती नोकरी मिळू शकते. आणि ती मिळणार कशी, तर ती तुमच्या स्किल्सवर, तुम्ही काय शिकलेले आहात, तुम्हाला काय अनुभव आहे याच्यावरती तुम्हाला जर नोकरी मिळते तर तुम्हाला पक्की नोकरी जरी नसली, चांगल्या पगारीची जरी असली तरी काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही ती सहजासहजी सोडू शकता आणि दुसऱ्या ठिकाणी सहजासहजी इंटरव्ह्यू देऊन तुम्ही पासही होऊ शकता, तुम्हाला नोकरी मिळू शकते. तर तुम्ही तुमच्या परिवाराचा, तुम तुमच्या फॅमिलीचा तुम्ही योग्य त्या रीतीने सांभाळ करू शकता. योग्य सांभाळ करणं ही तुमची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी तुम्ही चांगल्या पद्धतीने स्वीकारू शकता. मित्रांनो, अशाच काही गोष्टी आहेत, अशाच काही प्लॅनिंग्स आहेत तुम्हाला ह्या लग्ना अगोदर करायच्या आहेत आणि जर तुम्ही या गोष्टी करत नसाल तर तुम्हाला पुढे येऊन काही अडचणी येणार आणि या अडचणी आल्यानंतर तुम्हाला पुढे येऊन स्ट्रेस येणार, स्ट्रेस आल्यानंतर डिप्रेशन येणार, डिप्रेशन आल्यानंतर तुम्ही काही अशा गोष्टी करणार ज्या परिवाराला अपेक्षित नसणार, ते तुमच्यासाठी नुकसानदायक आहे आणि आपल्यासाठी सर्वांसाठीच. जरी मी काही गोष्टी केलेल्या असतील तर मी त्या गोष्टी सुधारलेल्या आहेत आणि सुधारल्यानंतर आता माझा परिवार व्यवस्थित आहे, मी परिवारासोबत चालतो आहे आणि याच गोष्टी आपल्याला नेहमी उपयोगी पडतात. नक्कीच मित्रांनो, आपल्याला आपल्या परिवाराशी भांडणं किंवा तंटे करणं हे चुकीचं आहे. त्या परिवारासोबत सोबत जाणं, त्या स- परिवाराचा सांभाळ करणं हे आपलं कर्तव्य आणि हे आपल्याला करायलाच हवं. तर मित्रांनो, नक्कीच आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.